कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
7 मे रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी फक्त 35 दिवस उरलेत. त्यामुळे महायुतीच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी कामाला लागावे, असे आवाहन भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
हा प्रश्न पत्रकार म्हणून, कोकणातील पत्रकार म्हणून येणाऱ्या त्या नेत्यांना, विरोधकांना तुम्ही विचारणार आहे की नाही? आपण विचारला पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. रेल्वेचं जाळं पूर्ण देशभरामध्ये 40,000 किलोमीटरचं रेल्वेचं जाळं होतं. नरेंद्र मोदींचं सरकार यायच्या अगोदर काय बजेट होता कधीतरी विचारलं पाहिजे. या बजेटमध्ये 10 पटीपेक्षा जास्त वाढ करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारने केलं. तुम्हाला आम्हाला सर्वांना जलद गतीने जाणारी वंदे भारत तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. छोट्या छोट्या शहरामध्ये मेट्रोचं जाळं सुद्धा पाहतोय. गेली 75 वर्षामध्ये इलेक्ट्रिफिकेशन या सर्व गोष्टी ज्या आहेत हे करणं शक्य होतं. 75 वर्षामध्ये जवळजवळ 17,000 किलोमीटर यांनी इलेक्ट्रिफिकेशन केलं. किती वर्षात? तर 75 वर्षात. फक्त 8 ते 9 वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने 20,000 किलोमीटरचं इलेक्ट्रिफिकेशन केलं. हे आम्हाला लोकांना सांगितलं पाहिजे, लोकांना हे पटवून दिलं पाहिजे. लोकांना प्रत्येक विषय समजून सांगण्याची गरज आहे. तरुणांपर्यंत, प्रत्येकापर्यंत विषय समजून सांगण्याची गरज आहे. अनेक विषय तुम्ही आम्ही सर्वजण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये डिजिटल इंडियाची घोषणा केली. डिजिटल इंडिया घोषणा फक्त राहिली नाही, तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. काँग्रेसचा काळ 20 कलमी कार्यक्रम, गरिबी हटाव, या सगळ्या गोष्टी ते सांगण्याचा फक्त काम करायचे, पण गरिबी हटली का? 2014च्या अगोदर दारिद्र्य रेषेखाली असणारी जी संख्या होती, त्यांचे आकडे जे आहेत, आकडे सांगतोय, दारिद्र्य रेषेखाली असणारी जी संख्या आहे ती त्यावेळच्या काळामध्ये होती 30 कोटी. टोटल गरिबी असणारा माणूस दारिद्र्य रेषेखाली 30 कोटी लोक होती. या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींची धोरणं, नरेंद्र मोदीजींच्या योजना, किती योजना या देशामध्ये केंद्र आणि राज्याच्या योजना किती किती योजना केल्या, तर 1800 पेक्षा जास्त योजना केल्या. अशा योजनांच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींनी 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या खाली आणलं. ही जी मॅजिक आहे, नरेंद्र मोदीजींची मॅजिक आहे. सामान्य माणसाला काय हवंय, सामान्य माणसाला आवश्यक असणारे विषय हे लोकांपर्यंत कसे पोहोचले पाहिजे, सामान्य माणसाला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक विषयाला भारदस्त कसं करायला हवं, या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदीजींचं सरकार करताय. आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केंद्र आणि राज्य दोघंही जण ज्या वेळेला हातात हात घालून डबल इंजिनचं सरकार म्हणून काम करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने सामान्य माणसाचं हित जपलं जातं. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजित
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीने रत्नागिरी येथील विदा सावरकर नाट्यगृहात बूथ कार्यकर्ता सुपर वॉरियर संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बोलताना भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला आणि ही सर्व कामे लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम करावे असे ते म्हणाले.
चित्र तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. इथला असणारा प्रत्येक रस्ता, इथला असणारा ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, याला जवळजवळ 5,500-6,000 कोटी रुपये काय असतात कधीतरी विचारा, समोर त्यांना कधीतरी विचारा, एखाद्या ग्रामीण भागामधला रस्ता हा त्यांना करता आला का?
कोणीतरी या सगळ्या गोष्टीचा जाब विचारला पाहिजे, कोणीतरी या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. फक्त 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये या सिंधुदुर्ग रत्नागिरीला 5,500 कोटी रुपये हे फक्त सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दिले गेले. रस्त्याची कामं चालली आहेत, प्रत्येक पर्यटन स्थळ हे डेव्हलप झालं पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहे. या सर्व गोष्टी इथे असणारी शासकीय मेडिकल कॉलेज मग सिंधुदुर्गात असेल किंवा रत्नागिरीत असेल, याला गती देण्याचं काम कोणी केलंय याची सुद्धा कुठेतरी विचारणा ही तुम्ही आम्ही सर्वांनी करायला हवी. माझी तर विनंती आहे पत्रकार बांधवांना, चौथा स्तंभ म्हणून विनंती आहे, अहो कसले यांना सगळ्यांच्या सभा अटेंड करता, कधीतरी कधीतरी विकासाच्या बाजूने विकासाच्या असणाऱ्या दिशा या सातत्याने कोणत्या दिशेला आहे, हे वारं विकासाच्या दिशेने कसं नेलं पाहिजे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दिशेने कसं नेलं पाहिजे, यासाठी जर प्रयत्न केला तर पुढची पिढी जी आहे, तुमची आमची सर्वांची पुढची पिढी जी आहे ते सुखाने जीवन जगणं हे अत्यंत जे गरजेचं आहे. ते जीवन जगण्यासाठी नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही, हे तुम्ही आम्ही सर्वांनी लोकांना पटवून सांगा आणि ते पटवाल याची मला पूर्ण खात्री आहे. पटवाल की नाही? बरोबरी जाल का? पुन्हा एकदा घोषणा देऊन सांगा, भारत माता की, भारत माता की, वंदे.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आपले आक्रमक विचार व्यक्त करताना विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यावर चांगलाच प्रहार केलाय आणि ही निवडणूक देशाची असल्याने सगळ्यांनी मनापासून काम करावं आणि महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावे असे आवाहन केले.
बाकी करण्यासाठी, ताकद देण्यासाठी आपले वरिष्ठ मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत. शेवटी या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी, जनतेने किती सहन करायचं, का सहन करायचं? कुठला प्रश्न आपला गेले 10 वर्षापासून सुटलाय तुम्ही मला सांगा? कोण आपल्याला न्याय देतो इथे? अहो, देश छाटणीचे विषय असतील, इकडच्या आंबा आणि काजू व्यावसायिकांचे विषय असतील, इथे हायवेचे विषय असतील, रेल्वेचे विषय असतील, कोण मांडण्यासाठी आपल्या नजरेसमोर आहे? कोण आपलं ऐकायला येतो का? भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जेव्हा तुम्ही आपल्या आपल्या गावामध्ये फिरता तेव्हा तुम्हाला गावचे लोक बोलतात, अरे बाबा तू माझे प्रश्न सोडवून दे, माझ्या गावासाठी निधी आणून दे, इथे जर हायमास्ट टॉवर लावून दे, तेव्हा तुमच्याकडे उत्तर असतं का? नसतं.
म्हणून बांधवांनो, ह्या निमित्ताने तुम्ही हा निर्धार केला पाहिजे की आता बस, आता यापुढे ह्या 4 जून नंतर मी जेव्हा माझ्या गावामध्ये फिरीन आणि मी कुठलाही ग्रामस्थ जेव्हा माझ्या हातात निवेदन देईल, हे घ्या माझ्या गावासाठी जरा तुम्ही निधी आणून द्या, तेव्हा तुम्ही हक्काने सांगितलं पाहिजे, द्या काकी हातात निधी मला निवेदन द्या, मी माझ्या खासदार साहेबांकडून तुमच्या गावामध्ये निधी आणून दाखवतो. हे उत्तर तुमच्या तोंडातून असलं पाहिजे. फार वाईट अवस्था आहे. आता मी हल्ली 2 आठवड्या अगोदर मी आपल्या APMC मार्केटमध्ये गेलो.
रत्नागिरी येथील विदा सावरकर नाट्यगृहात आयोजित बूथ कार्यकर्ता मेळाव्यात आमदार नितेश राणे यांनी विरोधकांवर जबरदस्त हल्ला चढवला आणि केंद्रातील मोदी सरकारच्या कामाचं कौतुक केलंय.
करायच्या देशामध्ये पंतप्रधान आहेत ना, त्यांना जोडीला आता आम्हाला आमचा खासदार पण इथे हवा आहे. जेव्हा आम्हाला कुठलाही प्रश्न मोदी साहेबांकडे घेऊन जायचे असतील तेव्हा त्याचा माध्यम, त्याचा प्रतिनिधी तिकडचा खासदार असतो. आणि आपल्याला यावेळी ह्या निमित्त निवडणुकीच्या निमित्ताने निर्धार करायचा आहे की यावेळी या मतदारसंघाचा खासदार हा आपल्या महायुतीच्याच विचाराचा असेल आणि तो आम्ही निवडून इथून पाठवणार, हा निर्धार तुम्ही सगळेजण कराल अशी अपेक्षा ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो. बांधवांना बोलण्यासाठी खूप आहे, आता 30-35 दिवस तुमच्या समोर बोलायचंच आहे. तुम्हाला आवडत नसेल तरी आमचे चेहरे बघायचेच आहेत, दुसरा पर्याय नाही. कुठे ना कुठेतरी आम्ही तुम्हाला दिसणारच, नमस्कार करणारच, कुठेतरी तुमच्या खांद्यावर हात टाकणारच. म्हणून आज त्या सर्व सगळ्याच गोष्टीचा तुम्हाला कंटाळा आणणार नाही. फक्त एवढं या निमित्ताने विनंती करेन, हेवे दावे सगळे विसरा. आपण आता युद्धभूमीवर आहोत. युद्धामध्ये आपण जेव्हा उतरतो तेव्हा कुठलेही नियम कायदे नसतात, सगळ्या गोष्टी हे देशासाठी अर्पण करायचे असतात, देशासाठी त्याग करायचे असतात. आणि हे सैनिक, हे महायुतीचे सैनिक म्हणून तुम्हाला आता मैदानात उतरायचं आहे. आणि हे युद्ध हे आपल्याला 7 मेच्या निमित्ताने 4 जूनला मोदी साहेबांना जिंकून द्यायचं आहे. हा निर्धार तुम्ही ह्या निमित्ताने कराल एवढीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे आलात, निश्चित पद्धतीने आज समाधान वाटलं की रत्नागिरीमध्ये आपली ताकद हे फक्त बूथ अध्यक्षांचा अगर एवढा मेळावा असेल तर मग बाकी सगळ्यांचा तर कार्यक्रम विचारायची गरजच नाही. विचार म्हणून हा इकडचा खासदार आता फिक्स झालेला आहे, फक्त औपचारिकता फक्त 4 जूनला जाहीर करण्याची बाकी आहे. म्हणून तुम्ही सगळेजण एक दुसऱ्याबरोबर काम करा, ताकदीने उभे राहाल आणि भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो आणि आपले RPI असो, आपण सगळेजण एकत्र मिळून सन्मान्य मोदी साहेबांना इकडचा खासदार देऊया एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी खासदार निलेश राणे यांनी आपल्या भाषणामध्ये मागील 10 वर्षांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा खासदार आपला नसल्याने विकासाची कामे थांबली आहेत आणि ही दरी दूर करण्यासाठी आता सर्वांनी मिळून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावे असे आवाहन केले आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यावर कडक शब्दात टीका केली आहे.
ओसाड पडलेली आहे साहेब गावाची गावं. ज्या तरुणांना शेतात उतरायचं नाही त्यांना माहित नाही नोकऱ्या कुठे आहेत. रिफायनरीला आपण विरोध केला, कोणी केला? या लोकांनीच केला. अहो ते कशासाठी? हेच खासदार जेव्हा सिंधुदुर्गात होते, जेव्हा आम्ही सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट सुरू केला, त्या हेच खासदार व्यासपीठावर सांगत होते की हा एअरपोर्ट आम्ही सुरू केला. त्याच्या 8 वर्षापलीकडे, त्याच्या 8 वर्षापूर्वी हेच खासदार जेव्हा खासदार नव्हते तेव्हा आम्हाला एअरपोर्ट नको सांगायला हेच खासदार होते. एअरपोर्ट नको, वडापावच्या गाड्या टाका, असा खासदार असतो? ज्याला एअरपोर्टच कळला नाही तो एअरपोर्ट आणणार कसा? ज्याला विकासच कळला नाही तो महामार्ग करणार कसा? अहो ज्याला दूरदृष्टीच नाही तो या कोकणाला सांभाळणार कसा? अहो कोकणाचा खासदार हा कोण कोण होऊन गेले हो आपल्या कोकणातून खासदार? आपण कोणाच्या हातात हा मतदारसंघ देणार? अहो ज्यांचं मोदीकडे, मोदी साहेबांकडे चाललं पाहिजे काहीतरी, जे मोदी साहेबांना सांगू शकतात की साहेब मेरे एरिया का ये काम है, आपको करना पडेगा, आपको करना ही है, हे सांगणारा कोणतरी खासदार तिकडे पाहिजे. अहो ज्याला वॉचमॅन ओळखत नाही अशा खासदाराला आपण पाठवला हो 10 वर्ष, त्याला I card दाखवावं लागत असेल की मी खासदार आहे. मी हल्ली टीका करत नाही, मला टीका करायची नाही, कारण का टीका करून कोणाला काही मिळत नसतं. माझा जीव तुटतो साहेब, मी 5 वर्ष या मतदारसंघाचा खासदार राहिलेलो, प्रत्येक तालुक्यात पायी फिरलेलो. आज रत्नागिरी जिल्ह्याला तसं काहीच मिळालं नाही, आज रत्नागिरी जिल्हा तसं काही मागत सुद्धा नाही. मागणारा माणूस कोण? तसा मागणारा माणूस आपल्या हक्काचा असला पाहिजे. आपण ह्या गर्दीतला तो माणूस माझा, तो माझं काम करू शकतो, तो माणूस जेव्हा तुम्ही इकडे उभा कराल, जिंकाल, तोच माणूस तुमचं रक्षण इकडे केंद्रात करेल आणि ते जमिनीवर करेल. अहो जमिनीवर कोणतरी आपला माणूस हटणारा पाहिजे, कोणाचं तरी वजन पाहिजे. कलेक्टर मी बोलतो, SP मी बोलतो, बोलणारा कोणतरी माणूस पाहिजे. कदाचित काही लोकांची भाषा चुकत असेल, पण प्रामाणिकपणा हा मातीसाठी पाहिजे. आम्ही अनेक वेळा सांगतो, राणे कसेही राहतील, कसेही बोलतील, पण या कोकणाच्या मातीसाठीच मरतील, एवढं मी अनेक गोष्टींमध्ये अनेक सांगतो. दुसरं काही नको, व्यवसाय नको, ठेका नको, कॉन्ट्रॅक्ट नको, काही नको या जमिनीतून. फक्त या लोकांनी आमच्या वडिलांना मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं, केंद्रीय मंत्री पदापर्यंत नेलं, यांची परतफेड करण्यासाठी जे करणं शक्य आहे ते सगळं करायचं. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो, मी आपल्याला विनंती करतो, अनेक अफवा आता उठतील, अनेक गोष्टी चर्चेमध्ये येतील, तुम्ही चर्चा करू नका. तुम्ही आपल्याच माणसाची चर्चा करा, माझाच माणूस चांगला आहे आणि माझाच माणूस योग्य आहे एवढीच फक्त चर्चा करा, दुसरी कसलीही चर्चा करू नका. ही निवडणूक देशाची आहे. अहो, मोदी साहेब नसते तर तिथे जम्मू काश्मीरमध्ये भारताचा झेंडा लागला असता का कधी? तो राहुल गांधी जम्मू काश्मीरमध्ये कधी बर्फात खेळला असता का? मोदी साहेब होते म्हणून बर्फात खेळलाच ना. विचार करा. त्या सभागृहामध्ये मी 5 वर्ष काम केलेलं, 2009 ते 2014, राम मंदिर होने वाला है हे सांगायची पण हिंमत नव्हती कोणाची. या 10 वर्षात मोदी साहेबांनी उभं करून दाखवलं. 26/11 सारखे हल्ले सहज होत होते, सहज. म्हणजे अतिरेक्यांना पण अशी काही प्लॅनिंग करायची गरज नव्हती, अशी सत्ता होती तेव्हा. कोणी बंदूक बंदूक घेऊन आले, आले बॉम्ब टाकले, निघून गेले. काही लोकांनी गोळ्या खाल्ल्या, काही लोक जेलमध्ये गेले, फाशी गेली. या 10 वर्षामध्ये पाकिस्तानला तो सोडा, जगातल्या त्या एकही देशाला आपल्या भारताकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण देश कोणाच्या हातात देणार आहोत, आपण हा मतदारसंघ कोणाच्या हातात देणार आहोत. अहो, समोरचा गोड बोलत असेल, मला कोणीतरी सांगितलं तो साहेब पाण्यामध्ये जो एकदम शुभ्र जो बगळा असतो ना, बगळा, तो काही चिंतन करायला पाण्यात उभा नसतो, पण लांबून बगळा कसा दिसतो एकदम, कोणालाच काय करणार नाही, काय नाही. पण तो काय चिंतनाला नाही, तो शिकार करायला उभा असतो दीड पायावर. बगळा बगळा पांढरा असतो, कदाचित उदाहरण चुकलं असेल, पण बगळ्याची वृत्ती, जो पाण्यात आपल्याला मस्त दिसतो, अरे वा काय छान, आपण फोटो फोटो घेतो बगळ्याचे, की पाण्यातला बगळा छान दिसतो, पण तो पाण्यात कीर्तनाला नसतो, तो शिकार करायला उभा असतो. म्हणून हे चांगलं बोलतील, गोड बोलतील, लोकांमध्ये काहीतरी भलतंच पसरवतील. आता तुमचे कान, डोळे, नाक, हात, पाय पुढचे 35 दिवस आपण पक्षाला काय देतो ना त्याच्यावरती आपल्याला पक्ष काय देतो हे 35 दिवसानंतर ठरणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून एवढ्या पुढच्या या कालावधीमध्ये, या 35 दिवसामध्ये जेवढं काय करता येईल तेवढं आपण करायचं. युतीचा उमेदवार 100% या मतदारसंघातून निवडून येणार म्हणजे येणार.
ही माझ्या मनामध्ये शंका नाही, कारण का 10 वर्ष झाली भारतीय जनता पक्ष आपण बघतोय, आपण बघतोय. म्हणून मला खात्री आहे चव्हाण साहेब, आपण पण फार या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये मन लावून जसं आपल्या मतदारसंघात आपण मेहनत करता तशीच या रत्नागिरीमध्ये पण आपण मेहनत केली आणि म्हणून हे चित्र आपल्याला भव्य दिव्य इकडे उभं दिसतंय. खरोखर चव्हाण साहेबांचे मनापासून आभार. हे काही सोपं काम नाही रत्नागिरीमध्ये हे सगळं करणं तर मुळीच नाही. ते दाढी ठेवत नाही साहेब, माझी दाढी बघा आहे 12 वर्ष झाली आणि तरी जे तुम्ही शक्य करू शकला साहेब, खरोखरच आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो, आपल्या मनापासून मी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी येणाऱ्या 35 दिवसानंतर एवढं लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये आपलाच उमेदवार निवडून येणार, गुलाल आपलाच उडणार, फटाके पण आपलेच वाजणार, एवढं लक्षात ठेवा. एवढं थांबतो, एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद निलेशजी.
भाजपतर्फे रत्नागिरी येथे आयोजित बूथ कार्यकर्ता सुपर वॉरियर संमेलनात नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही गर्दी पाहिल्यावर सभागृहात एकच कुजबूज सुरू होती, ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कमळावर लढणारा भाजपाचाच उमेदवार असणार.
तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणत होता की मंदिर वही बनाएंगे, त्याही कार्यकर्त्याला आनंद झाला. अख्ख्या जनतेने तो उत्स्फूर्तपणे. आत्ताच्या पुढची जी सभा होणार आहे, आपली जी मार्गदर्शन होणार आहे, माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या बूथवर जाऊन त्यांनाही सांगितलं जाईल. बघताना मला तिरुपतीच्या बालाजीचा भास होत होता. अशी सुंदर मूर्ती, रामलल्लाची मूर्ती अयोध्येमध्ये. धन्यवाद.
विनंती करतो की त्यांनी कृपया.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.